दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीला यापूर्वी शिवसेनेला अनुभव आला होता. आता निर्णय घेतला तर त्याला सामोरे गेलेच पाहिजे, असा सल्ला satej patil यांनी शिवसेनेचे नेते रामदास कदम यांना दिला. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे पत्ते व्यवस्थित पडतील. पत्ते पिसलेले आहेत, त्यातील हुकमी एक्का आमच्याकडे आहे. योग्य वेळी आघाडीचा निर्णय होईल, असे मत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार satej patil यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये आयोजित कार्यक्रमानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, महायुतीमध्ये गडबड आहे, पण हळूहळू बाहेर पडेल. महाविकास आघाडीमध्ये जे काही ठरले ते वरिष्ठ नेते माध्यमांसमोर सांगतील. शुक्रवारी विधिमंडळाबाहेर सत्ताधारी पक्षाच्या दोन नेत्यांमध्ये झालेल्या हाणामारीबद्दल बोलताना पाटील म्हणाले, महाराष्ट्राच्या इतिहासात यापूर्वी कधीही हाणामारीच्या घटना घडलेल्या नाहीत. सत्ताधारी आमदारांमध्ये हाणामारीचा प्रकार पहिल्यांदाच घडला आहे. विधिमंडळातील महत्त्वाच्या ठिकाणचे सी सी टी व्ही उपलब्ध नाही, हे वाईट आहे. सुरक्षेच्या दृष्टीने असा प्रकार विधिमंडळात घडत असेल तर यापेक्षा वाईट गोष्ट नाही. भाजपचा इतिहास सर्वांना माहीत आहे. माहीत असूनही तुम्ही चुकीचा निर्णय घेतला, यात चूक कोणाची? आता पश्चाताप करण्यात काही अर्थ नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीला यापूर्वी शिवसेनेला अनुभव आला होता. आता निर्णय घेतला तर त्याला सामोरे गेलेच पाहिजे, असा सल्ला satej patil यांनी शिवसेनेचे नेते रामदास कदम यांना दिला. लोकप्रतिनिधी कायदा हातात घेत आहेत, कारवाई होत नसल्यानेच त्यांचे धाडस वाढले आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली आहे, असे ते आमदार संजय गायकवाड यांच्या हाणामारीच्या व्हिडिओवरून म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.